warud शहरातील पि.डी.कन्या शाळेमागील परिसरामध्ये दाट वस्ती आहे आणि त्याच परिसरात एक हॉस्पिटल सुद्धा आहे. त्या वस्तीमध्ये मोबाईल टॉवरला परवाना न देण्याबाबत आज नागरिकांनी नगर परिषद वरुड व पोलीस स्टेशन वरुड येथे निवेदन दिले. या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. या लॅबमध्ये तज्ज्ञ पॅथॉलॉजिस्टच्या मार्गदर्शनाखाली चाचण्यांचे रिझल्ट व्यवस्थित तपासून चाचणीचे अहवाल तयार करण्यात येते. अत्याधुनिक मशीनद्वारे आता एकाच दिवसात रुग्णांना मिळेल चाचण्यांचा अहवाल. त्यामध्ये P S A, thyroid, vitamin B twelve, vitamin D, H B A one C, D dimer, L F T, K F T, P T I N R, A P T T इत्यादी चाचण्यांचा समावेश आहे. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आज वरुड शहरामध्ये नगर परिषद येथे काही पि.डी.कन्या शाळा मागील काही नागरिक इथे निवेदन देण्याकरता आले. नेमकं काय प्रकार ते जाणून घेऊ. नेमकं काय विषय होता?
आमच्या भागात टावर होऊन राहिलं, ते झालं नाही पाहिजे. सगळ्या घरी घरोघरी बिमार लोक आहे, शुगर, बी पी, थायरॉईडची लोक आहे. जर दाट वस्ती आहे, जर बिमाऱ्याचं प्रमाण वाढलं तर टावर बसवणारा किंवा कंपनीवाला याला जबाबदार राहील.
आज मोठ्या प्रमाणात टावर वरुड नगरीमध्ये लागत आहे, परंतु याकरता नगर परिषदची परमिशन ही अत्यंत आवश्यक आहे. परंतु या टावरमुळे दुष्परिणाम होणारे जे दुष्परिणाम आहे हे सर्व नागरिकांना होणार आहे. त्यामुळे लोकवस्तीमध्ये असं टावर होणं हे हे चुकीचं आहे. त्यामुळे आज मुख्याधिकारी साहेब या निवेदनाची दखल घेतील का हे पाहणं काळाची गरज आहे. इथे नागरिक आहे, नेमकं तुम्ही काय सांगू शकाल?
हे टावर आमच्या इथे झालं नाही पाहिजे, यासाठी आम्ही इथं निवेदन देण्याकरिता आलो आहे. तर आता याच्यावर मुख्याधिकारी साहेब काय ॲक्शन घेतात हे बघू.
प्रवीण, तुम्ही काय सांगू शकाल?
आमच्या मोहल्ल्यामध्ये जो लागणारा टावर आहे तो होता कामा नये. आमच्या घरी लहान मुलं आहे आणि आरोग्यावर परिणाम होणार आहे या यामुळे. आणि आम्ही एक वेळा अगोदर शिवसाहेबांना निवेदन दिलं होतं, परंतु त्यावर काहीच ॲक्शन झालेली नाही. आज पुन्हा आम्ही लोक इथं जमलेलो आहोत. या अर्जावर त्यांनी ॲक्शन घ्यावी आणि कंपनीवर ताबडतोब कारवाई करावी ही आमची मागणी आहे. आणि खोट्या सह्या करून, आमच्या खोट्या सह्या घेऊन कंपनीला परमिशनसाठी वीस कमीत कमी वीस लोकांची आवश्यकता असते. आमच्या मोहल्ल्यातून एकही सही त्यांना आम्ही दिलेली नाही आहे आणि आम्ही देणारही नाही आहोत. जर अशा खोट्या सह्या घेऊन कोणी आमच्या मोहल्ल्यामध्ये टावर उभारण्याचा प्रयत्न करत असेल, कोणती कंपनी करत असेल, तर ते सर्वदा जबाबदार राहील, नाही तर आम्ही आंदोलन करू.
म्हणजे वरुड नगरीमध्ये अत्यंत दाट वस्तीमध्ये टावर होत असल्यामुळे इथील नागरिकांच्या काही समस्या आहेत. त्यांनी सांगितलं आहे की टावरमुळे होणारा जे दुष्परिणाम आहे त्याच्यामुळे आमच्या मुलाबाळावर त्रा त्याचा काही परिणाम होऊ शकतो आणि त्यामुळे या वस्तीमध्ये टावर नको याकरता काही महिला मंडळसुद्धा इथे उपस्थित आहे. तुम्ही काय सांगू शकाल?
आमच्या मोहल्ल्यात टावर लागलं नाही पाहिजे. सगळे बिमार माणसं आहे, लागलं नाही पाहिजे. खोट्या सह्या घेऊन आम्ही करणार नाही. बस बोला.
इथे हरीश भाऊ आहे. हरीश भाऊ, तुम्ही काय सांगू शकाल?
एवढ्या मोठ्या दाट वस्तीमध्ये जिथं लहान लहान मुलं असतात, म्हातारे माणसं असतात, तिथं टावर उभारणी अतिशय चुकीची आहे.
अ, त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने खूप चुकीचं आहे. त्याच्यामुळे ते टावर नको आहे आम्हाला. त्याच्यामुळं आम्ही सगळे इथे जमलेलो आहे. आम्हाला टावर ना समजा जर झालं तर आम्ही सगळे काही जण उपोषणाला बसू. आमची अ, याच्याला अ, विरोध आहे ह्या टावरला.
येत्या काळामध्ये जर खरोखर असे टावर जर लोकवस्तीमध्ये जर उभे व्हायला लागले तर त्यामुळे नागरिकांना त्रास होऊ शकतो. त्यामुळे या हे टावरचा जो चालक आहे, जो टा टावर टावर मालक आहे, याच्यावर कारवाई व्हावी याकरता आणि ही टावरची जागा कुठे त्यांनी चेंज करावी अशी आज नागरिकांची म्हणणी आणि खरोखर ही म्हणणी रास्त आहे. प्रशासनाने या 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 निवेदनाची दखल घ्यावी. पाहत राहा कॅमेरा निकू बावनेसह प्रवीण सारखे, Chudamani News Portal.